नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. मित्रांनो, पुणे शहर पुन्हा एकदा ड्रग्सच्या विळख्यात अडकतंय की काय अशी भीती आता निर्माण झालेली आहे. राज्याला नव्हे तर देशाला हादरवून सोडणाऱ्या ललित पाटील प्रकरणानंतर पुण्यामध्ये पुन्हा एकदा हजारो कोटींचं ड्रग रॅकेट उद्ध्वस्त करण्यात पुणे पोलिसांना यश आलेलं आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत जवळपास 1800 किलो मेफेड्रोन अर्थात एमडी जप्त करण्यात आलेला आहे. बाजारभावानुसार त्याची प्रचलित किंमत साधारणपणे 3600 कोटींच्या घरात जात असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे हे ड्रग रॅकेट आंतरराष्ट्रीय माफिया चालवत असल्याचं देखील प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. पुण्यामध्ये तयार करण्यात आलेल्या या मेफेड्रोनची निर्यात ही लंडन आणि नेपाळ मार्गे काही आखाती देशांमध्ये झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. एकूणच देशाला हादरवून सोडणारं हे ड्रग रॅकेट पुण्यामधून चालवलं जात असल्यामुळे पुण्यामध्ये देखील खळबळ उडालेली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने सोमवार पेठेमध्ये केलेल्या कारवाईमध्ये 2 कोटी रुपयांचं एमडी अर्थात मेफेड्रोन हे ड्रग्ज पकडलं होतं. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील माहिती मिळाली आणि विश्रांतवाडी येथील गोदामामधून आणखी 55 किलो एमडी जप्त करण्यात आलं. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी पुढे तपास सुरू ठेवला आणि हा तपास गेला कुरकुंभ एमआयडीसी पर्यंत. कुरकुंभ एमआयडीसी मध्ये असलेल्या अर्थकेम लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मेफेड्रोनची निर्मिती केली जात होती. या ठिकाणी तब्बल 600 किलोपेक्षा अधिक मेफेड्रोन पोलिसांना आढळून आलं. या रॅकेटची पाळंमुळं संपूर्ण देशामध्ये पसरल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी पुणे, मुंबई, मीरा भाईंदर, दिल्ली, पश्चिम बंगाल अशा वेगवेगळ्या परिसरामध्ये 15 पथकं रवाना केली. दिल्लीमध्ये पोचलेल्या गुन्हे शाखेच्या पथकांनी त्या ठिकाणी छापेमारी करीत तब्बल 970 किलो मेफेड्रोन जप्त केलं आहे. या सर्व रॅकेटचा मास्टरमाइंड असलेल्या सॅम ब्राऊन या नावाच्या व्यक्तीचा देखील पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आलेला आहे. डोंबिवलीमधून केमिकल एक्सपर्ट असलेल्या भुजबळ नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याला अटक केलेली आहे. सॅम ब्राऊन यानेच या भुजबळला मेफेड्रोन बनवण्याचं कंत्राट दिल्याचं सांगितलं जातं. अर्थकेम कंपनीच्या अनिल साबळे नावाच्या मालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये 5 जणांना अधिकृतरित्या अटक करण्यात आलेली आहे. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे, IT city आहे, ऑटोमोबाईल हब आहे आणि सांस्कृतिक राजधानी देखील आहे. त्या पुण्यामध्ये अशा प्रकारे ड्रग्जचं रॅकेटिंग चालत असेल तर ती भविष्याच्या दृष्टीने निश्चितच चिंतेची बाब आहे.